मेळघाट चिखलदरा तालुक्यात दहेंद्री येथे दूषित पाणी पिल्याने 40 लोकांना अतिसाराची लागण. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट चिखलदरा तालुका काटकुंभ चुरणीजवळ दहेंद्री गावात दूषित पाणी पिल्याने नागरिकांना अतिसारण लागण सुरू झाली आहे. नागरिकांना संडास, उलट्या, जुलाब, चक्कर येणे, मळमळ होऊन चक्कर येणे अशी लक्षणे आहे. गावातील जवळपास 50 ते 40 रुग्णांना जवळच्या चुरणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. येथील डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करून अनेक नागरिकांना जीवनदान दिले. काही रुग्णांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गावातील सचिव गावाकडे लक्ष देत नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. चिखलदरा पंचायत समिती प्रशासन नागरिकांच्या मूलभूत सुविधा देण्यासाठी साफ फोल ठरत असल्याचे दिसून येते. यापूर्वी कोयलारी, पाचडोंगरी येथे दूषित पाणी पिल्याने अनेक लोकांना मृत्यूने कटाळलेले होते. खटकली गावात सुद्धा चौघांचा अतिसारण रोगाने मृत्यू झाला. अडाव, आडनदी, पिपलया अशा कितीतरी अतिदुर्गम आदिवासी गावात दूषित पिण्याच्या पाण्यामुळे जीव जात आहे. दर दिवशी चिखलदरा, धारणी तालुक्यात मृत्यूचे प्रमाण वाढत असून नागरिकांचे मृत्यूनंतर सरकारी उपाययोजना राबवण्यात येतात. मृत्यूचं तांडव झाल्यानंतर प्रशासन खडखडून जागी होते, हे विशेष. पाणी पुरवठा योजनेवर करोडो रुपयांचा खर्च, परंतु नागरिकांना एक बूंद पाणी मिळत नसल्याची खंतही व्यक्त केली जात आहे. पंचायत समिती प्रशासनाची पोलखोल दरवेळी होत असतानाही खासदार, आमदार मूग गिळून का असतात, असा प्रश्न नागरिकांनी केला आहे. काम चुकार अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशा प्रतिक्रिया सामान्य जनतेतून उमटत आहे.
जिसको एक्यूट गैस्ट्रोएंटराइटिस बोलते हैं, दूषित पानी पीने की वजह से हुए थे. वो दहेंद्री ढाना यहाँ के पेशेंट है सभी. 21 पेशेंट अपने पास एडमिट हुए थे. तो अभी तो सभी उनका अच्छा है, अभी पहले से तो कंडीशन बहुत बेटर है. सिर्फ उनको लूज मोशन जो है अभी चालू है कुछ, बाकी उनका जो वोमिटिंग था वो कम हो गया है और इम्प्रूवमेंट अच्छा है पेशेंट में. अभी माइल्ड टू मॉडरेट डिहाइड्रेशन में है पेशेंट्स और कुछ पेशेंट अपन ने रेफर भी किए थे, उसमें कुछ बच्चे भी थे, वो अपन SDH Achalpur को रेफर किए.